नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे धर्मराज जैन आणि तुम्ही पाहत आहे JAIN BHAU. तर आपण आहे सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर शेतकऱ्यांना दुधासाठी आता प्रति लिटर पाच रुपये अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता हा GR आलेला आहे. तर या जी आरमध्ये कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहे व त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यासाठी हा GR आला आहे. तर मित्रांनो, पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा GR आला आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, प्रस्तावनामध्ये असे लिहिले आहे की दूध व दुग्धजन्य पदार्थाचे भाव व प्रामुख्याने मागणी व पुरवठा आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दूध, भुकटी व बटरचे दर यावर अवलंबून असतात. त्यानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात दूध, भुकटी व बटरचे दर कमी झाल्यास दुधाचे दर कमी होतात. याशिवाय दुधाच्या अतिपुष्टी काळातही दुधाचे दर कोसळतातच, ही वस्तुस्थिती आहे. तथापि असे असूनही राज्यातील दूध उत्पादकांना आ शेतकऱ्यांना आर्थिक हित जोपासण्यासाठी शासन विशेष परिस्थितीत बाजारात उचित हस्तक्षेप करत असून दूध उत्पादकांना शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करीत असते. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, इथे आपल्याला हा संपूर्ण GR आला आहे. तर या जी आरमध्ये ही संपूर्ण माहिती दिली आहे. तर तुम्ही ही माहिती व्यवस्थितरित्या वाचून घ्यायची आहे. तर इथे आपण पाहू शासनाचा निर्णय काय आहे. तर शासन निर्णय, दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाला उचित भाव मिळण्यासाठी पुढील अनुदान योजना राबवण्यात मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, नंबर एकला आहे राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत सं संकलित होणाऱ्या गाई दुधाकरिता दूध उत्पादक शेतकरी यांची प्रति लिटर रुपये पाच इतके अनुदान देत राहील. तर मित्रांनो, नंबर दोनला आहे सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत दूध उत्पादक शेतकरी यांना तीन पॉईंट पाच फट आठ पॉईंट पाच एस एन एफ या न प्रतिकरता किमान रुपये सत्तावीस प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादकांना शेतकऱ्यांना वैयक्तिक बँक खात्यामध्ये रोखविहित पद्धतीने ऑनलाईन अदा करणे बंधनकारक राहील. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. तदनंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत रुपये पाच रुपये प्रति लिटर बँक खात्यावर थेट वर्ग डी बी टी करण्यात यावे. तर मित्रांनो, नंबर तीनला आहे फॅट व एस एन एफ तीन पॉईंट पाच व आठ पॉईंट पाच या गुणवत्तेप्रमापेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फंट व एन एफ करिता प्रत्येकी तीसपेक्षा वजावट करत येईल. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता. तसेच प्रति पॉईंट्स वाढीकरिता तीसपेक्षा वाढ करण्यात यावी. तर नंबर चारला आहे, सदर योजनेच्या अंमलबजावणीकरिता बँकेमार्फत विविध सॉफ्टवेअर वि विकसित करून त्याद्वारे अनुदान दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात डी बी टीद्वारे देण्याबाबत मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता. नंबर पाचला आहे, माहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील आकडेवारीनुसार सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत होणारे दूध संकलन एकशे एकोणपन्नास लाख लिटर प्रतिदिन इतके आहे. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, प्रस्तावित रुपये पाच रुपये प्रति लिटर अनुदानाप्रमाणे एका महिन्याला कालावधीकरिता अंदाजित रुपये दोनशे तीस कोटी इतके अनुदान आवश्यक राहील. तर तथापि प्रत्यक्ष होणाऱ्या दूध संकलनातील घट व वाढ यानुसार उपरोक्त रकमेत बदल होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता. नंबर सहाला आहे, सदर यो योजना दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीकरिता राबविण्यात मान्यता देत आहे. तर मित्रांनो, ही योजना फक्त अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीकरिता राबविण्यात मान्यता देत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता. उपरोक्त अनुदान योजना राबविताना पुढील अटी व शर्ती विहित करण्यात येत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता अटी व शर्ती काय काय आहे ते पाहू. तर नंबर एकला आहे, या योजनेतही सहभागी होण्यासाठी राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी आयुक्त दूध व्यवसाय विकास यांच्याकडे अर्ज करणे बंधनकारक राहील. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता. तर इथे आपल्याला दिलेलं आहे. नंबर दोनला आहे, डी बी टी करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डशी व पशु ध धनाच्या आधार कार्डशी संकलन लिंक असणे आवश्यक असेल. त्याची पडताळणी संबंधित जिल्हा दुग्ध विकास अधिकारी, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दूध, जिल्हा पशुसंवर्धक उपायुक्त यांच्या समितीमार्फत करण्यात यावी. तर मित्रांनो, नंबर तीनला आहे, तर तुम्ही ते पाहू शकता. सदर अनुदानाची रक्कम समान तीन हप्त्यामध्ये दहा दिवसाच्या देय अदायगी कालावधीत उपलब्ध करून देण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता. नंबर चारला आहे, उपरोक्त योजनेमध्ये सहभागी झालेल्या सहकारी दूध व संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध खरेदीबाबतचे अभिलेख दररोज अद्ययावत ठेवणे व संबंधित जिल्हा दूध व्यावसायिक विकास अधिकारी यांनी देणे बंधनकारक राहील. त्यांची प्रती आयुक्त दूध विकास यांच्या सादर करण्यात यावी. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता नंबर पाचला आहे आयुक्त दूध विकास यांनी शहानिशा करून योजनेच्या अनुदानाची अंतिम अदायगी करण्यात यावी. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. नंबर सहाला आहे उपरोक्त योजनेची नियमितपणे तपासणी करण्यासाठी आयुक्त दुधा व्यवसाय विकास आवश्यकतेनुसार कार्यवाही करतील. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता नंबर सातला आहे या योजनेमध्ये कोणत्याही सहकारी दूध व संघ या खाजगी दूध प्रकल्पामार्फत अनियमितता झालेले आढळून आल्यास संबंधित संघ प्रकल्पावर आदेशशीर कारवाई करून अनुदानाचे रक्कम व्याजासह वसूल करण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता. नंबर आठला आहे सदर अनुदान परराज्यातूनही संकलित होणाऱ्या दुधाचे लागू राहणार नाही. तर तुमच्या कधी दुसऱ्या राज्यातून असेल तर तुमचं इथे तुम्हाला ते लागू राहणार नाही आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता. नंबर नऊला आहे सदर अनुदान योजना केवळ राज्यातील दूध उत्पादकांना शेतकऱ्यांना लागू राहतील. तर तुम्ही फक्त महाराष्ट्र राज्यामध्येच हे लागू लागू राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता. नंबर दहाला आहे योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांकडील कडील दुधाचे जनावरांची नोंदणी महाराष्ट्र राज्य I N A P H Bharat पशुधन पोर्टलवर असणे बंधनकारक राहील. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता. नंबर अकराला आहे शेतकऱ्यांचे आधार लिंक बँक खात्याशी पशुधनाची I N A P H भारतीय पशुधन पोर्टलवर नोंदणी करण्यात यावी. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता. तर नंबर बारा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, उपरोक्त अटी व शर्ती काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आयुक्त दूध व्यवसाय विकास यांची राहतील. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुम्ही हा GR पाहू शकता. तर इथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे. तर ही माहिती व्यवस्थितरित्या वाचून घ्यायची आहे. हा GR आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे. तर तुम्ही त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला तिथे नवनवीन अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता इथे या जी आरबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे. तर हा GR आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे, तिथे जाऊन तो GR डाउनलोड करू शकता आणि त्याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्याला आता इथे सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये पाच रुपये प्रति लिटर अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांना पण ही आनंदाची बातमी कळेल. चला तर मग मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.